साताऱ्यातील फलटणच्या राजकारणात रामराजे नाईक निंबाळकर यांनी माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर एकतर्फी मनोमिलनाचे संकेत दिले होते. फलटणच्या विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन व्हायला हवं, मात्र सत्तेचं राजकारण थांबलं पाहिजे, यासाठी हे मनोमिलन असल्याचं त्यांनी म्हटलंही होतं. मात्र आता फलटणमध्ये जी घटना घडली, डॉक्टरांची हत्या झाली, त्या पार्श्वभूमीवर आता भाऊबीज साजरी करणार नसल्याची माहिती विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांनी माध्यमातून दिली. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचा पुतळा फलटण इथल्या उपजिल्हा रुग्णालयात उभारणार असल्याचं मोठं वक्तव्य त्यांनी केलं. आणि पुन्हा एकदा हे सगळं बघता आता रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये कटशहाचं राजकारण सुरू झालंय का? या दोघांमध्ये मनोमिलन होईल अशी शक्यता असताना आता त्याची शक्यता फार मावळली आहे का? मात्र याच पार्श्वभूमीवर रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यातला आजवरचा राजकीय वर्चस्वाचा संघर्ष कसा राहिलाय, तो किती जुना आहे, हे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. Phaltan हे सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं शहर. इथलं राजकारण मुख्यतः नाईक निंबाळकर घराण्याच्या दोन फांद्यांभोवती फिरतं. फलटण विधानसभा मतदारसंघात आणि माढा लोकसभा मतदारसंघात या घराण्याचा मोठा प्रभाव राहिलाय. इथल्या राजकारणात ranjitsinh naik nimbalkar आणि रामराजे नाईक निंबाळकर या दोघांमधला राजकीय संघर्ष इथं बघायला मिळतो. रामराजे हे मालोजी राजे नाईक निंबाळकरांचे नातू असून फलटण संस्थानच्या थेट वंशज आहेत. अजित पवार गटात ते सध्या सक्रिय आहेत आणि स्थानिक पातळीवर ते मजबूतही आहेत. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले. फलटण नगरपालिकेत त्यांचा प्रभाव राहिलाय, पण दोन हजार वीस ते पंचवीस मध्ये त्यांचं राजकारण काहीसं कमकुवत झाल्याचं बघायला मिळतंय. तर रणजीतसिंह नाईक हे हिंदूराव नाईक निंबाळकरांचे चिरंजीव आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी त्यांना मिळाली आणि फलटणच्या रणजीतसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीचा अभेद्य समजला जाणाऱ्या या गडावर कमळाचं निशाण फडकावलं. आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्यासाठीची धडपड करणारा नेता म्हणून रणजीतसिंह नाईक निंबाळकरांना ओळखलं जातं. मतदारसंघातील पाण्याच्या प्रश्नासाठी थेट बारामतीशी दोन हात करायला मागे पुढे न पाहणाऱ्या निंबाळकरांनी भाजपामध्ये आपलं स्थान आता मजबूत केलंय. पवारांना नडणारा नेता म्हणून दिल्लीतही त्यांची विशेष दखल घेतली जाते. त्यामुळेच आगामी निवडणुकांसाठी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचा राजकारणात सक्रिय सहभाग असला तरी त्यांनी प्रत्यक्षात आतापर्यंत दोनच निवडणुका लढवल्या आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे आता राजकारणात सक्रिय झालेत. वडील हिंदूराव निंबाळकर हे खासदार होते, त्यामुळे रणजीतसिंह यांनी सातारा जिल्ह्याच्या आणि फलटणच्या राजकारणात आपला एक गट निर्माण केला.
त्या माध्यमातून त्यांनी स्थानिक संस्थांवर आपल्या गटाचं वर्चस्व निर्माण केलं होतं. दरम्यान रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी यापूर्वी दोन हजार चार मध्ये फलटण मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकरांना चार लाख दोन हजार एक्कावन्न मतं मिळाली होती, तर रामराजे नाईक निंबाळकरांना आठ लाख एकोणतीस हजार शहाण्णव मतं मिळाली होती. रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमधला राजकीय संघर्ष हा कायमच दिसून आलाय आणि मग तो चर्चेतही आला. कधी कारखाना असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मध्यंतरी रामराजे नाईक निंबाळकरांनी व्हॉट्सअपला एक स्टेटस ठेवलं होतं. त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांवर ईडीच्या धाडी पडल्या होत्या. त्यावेळी त्यांनी एक स्टेटस ठेवलं, सुरुवात तुम्ही केली आहे तर शेवट मी करणार, असं त्यांनी त्यामध्ये म्हटलं होतं. या निमित्तानं रामराजे नाईक निंबाळकर यांनी अप्रत्यक्षरित्या माजी खासदार असणाऱ्या रणजितसिंह निंबाळकरांना इशाराच दिला की काय, असा सवाल त्यावेळीही उपस्थित झाला होता. असे अनेक प्रसंग गेल्या अनेक वर्षात यांच्यातल्या राजकीय संघर्षातले आहेत, तसे किस्सेही आहेत. मात्र मध्यंतरी मनोमिलन हे एकतर्फी प्रेमातून होत नाही, विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल, राजकारण करायचं असेल तर विचार करावा लागेल, असं मत माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांनी व्यक्त केलं होतं. आणि या दोघांमधलं असलेलं सर्वश्रुत राजकीय वैर आता संपून या दोघांमध्ये पुन्हा एकदा मनोमिलन होईल अशा सगळ्या बातम्या होत्या. मात्र या फलटण प्रकरणामुळे ती शक्यता आता पूर्णपणे मावळली, कारण विरोधकांकडून रणजितसिंह निंबाळकरांना फलटण इथं झालेल्या डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात त्यांच्यावर सडकून टीका होत असतानाच महिला डॉक्टरचा पुतळा फलटण इथल्या उपजिल्हा रुग्णालयात उभारणार असल्याचं मोठं वक्तव्य रामराजे नाईक निंबाळकरांनी केलं आणि पुन्हा एकदा कट शहाचं राजकारण या दोघा नेत्यांमध्ये बघायला मिळालं. एकूण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.